रामराम मंडळी, priti's world 85 मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या मंदिराला भेट द्यायला जात आहोत. हे मंदिर आहे समुद्राच्या आतमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल हाजी अली दर्गा, तर हाजी अली दर्गा नाही आहे. तर ते आपण कुठे जातोय, तर चला जाऊया आपण त्या मंदिराला भेट द्यायला.
तर आपण मंडळी महाराष्ट्रातील पालघरमधील असलेल्या saphale स्थानकावर आलेलो आहोत. आता सफाळेवरून आपण Edvan या गावात जाणार आहोत. तर चला.
स्टेशन येथून आता आपण पुढे कसं जाणार आहोत ते तुम्हाला मी रस्त्यामध्ये सांगते. चला.
Saphale स्टेशनला उतरल्यानंतर जिथे फाटक हा आता समोर दिसत आहे त्या फाटकच्या इथून तुम्हाला जायचं आहे. वेस्टला तुम्ही उतरणार आणि तिथून ते हा रस्ता समोर दिसतो आहे बघा. या सरळ रस्त्याने तुम्ही गेलात की तुम्हाला रिक्षा स्टँड आणि तसेच टॅक्सी स्टँड देखील भेटेल.
तर सफाळे स्टेशनवरून हा फाटक दिसेल. फाटकच्या इथून असं चालत या, प्लॅटफॉर्मवरूनच चालत या वेस्टला. इथे असं टॅक्सी आणि रिक्षा उभी असते. तर रिक्षांशी थोडं बार्गेनिंग केल्यानंतर तुम्हाला होऊन जाईल जरा कमी. तर आम्ही तिघीजणी होतो, बार्गेनिंग करून आम्ही 500 रुपये केले जाऊन येऊन. थांबून त्यांना सांगितलं 2 तास थांबून मग आम्हाला परत रिटर्न यायचं आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याशी बार्गेनिंग करून 500 रुपये करून घेतलं. तर इथे 350 रुपये रिक्षा आहे जी डायरेक्ट तुम्हाला आशापुरीच्या मंदिरापर्यंत घेऊन जाते. तर आम्ही तसेच जात आहोत डायरेक्ट करून रिक्षा. तर चला जाऊया.
तसेच येथे बसची देखील सोय आहे, पण ईस्टला उतरून तुम्ही बस स्टॉपला गेलात तर तिथून इथे Edvan बंदरावर जाण्यासाठी बस आहे, पण ती अर्धा ते 1 तासावर किंवा ट्रेन टायमावरच जास्त करून ही इथे असते. तर या बसचं तिकीट तुम्ही 30 रुपये आहे. महिलांसाठी इथे तिकीट हाफ तिकीट आहे. तर तुम्ही तिथून बसने सुद्धा येऊ शकता आणि जर तुम्हाला बसने नाही जायचं असेल, जास्त लोक आहे, तुम्हाला व्यवस्थित जाऊन येऊन जर दर्शन करायचं जसं आम्ही केलं तर तसं आम्ही बार्गेनिंग करून आम्ही 500 रुपये केले. ते बोलले की आम्ही थोडा वेळ थांबू आणि मग परत तुम्हाला इथे आणून सोडू. तर त्याप्रमाणे आमच्या तिघींचे झाले 500 रुपये जाऊन येऊन. तर चला आता आपण पोचतच आहोत.
हा लेफ्ट रोड जातोय तो आहे शंकराच्या मंदिराकडे आणि राईटला जातोय ना रोड तो आहे आशापुरी मंदिराकडे. तर आपण आलेलो आहोत आशापुरी Edvan saphale येथे. तर हा रस्ता आशापुरी मंदिराकडे जातो राईट साईडचा. तुम्ही प्रायव्हेट जर रिक्षा केली तर तुम्ही डायरेक्ट तिथपर्यंत जाऊ शकता, नाहीतर मागे बस स्टॉप आहे 1-2 किलोमीटर अंतरावर, तिथे उतरून मग इथे आशापुरी मंदिरापर्यंत चालत जावं लागतं.
सकाळी जर तुम्ही येत असाल बसने तर बस स्टॉपला उतरून या मंदिरापर्यंत आरामात चालत जाऊ शकता. पण तुम्हाला जर चालायचं नसेल तर तुम्ही आमच्यासारखे प्रायव्हेट व्हेकल करून सुद्धा तिथपर्यंत जाऊ शकता. आता आपण पोचलेलो आहोत. ते समोर डोंगर दिसत आहे छोटासा, तेच आहे आशापुरीचं मंदिर, जे एका टेकडीवर वसलेलं आहे. तर चला जाऊया तिथपर्यंत, तोपर्यंत ह्या व्ह्यूचा आनंद घ्या. इथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की इथे जेवढे पर्यटक येतात तिथे खूप प्लास्टिकचा कचरा वगैरे तिथेच टाकून जातात. तर तसं करू नका आणि इथला वास्तूला स्वच्छ ठेवण्यास थोडी मदत करा. जो काही कचरा आपण कराल तर तो आपल्या बरोबर घेऊन जाऊन कचऱ्याच्या पेटीतच नेऊन टाका किंवा इथे कचऱ्याची पेटी देखील आहे तर तिथेच टाका, तर इतरत्र टाकू नका, जेणेकरून इथली वास्तू खराब होईल.
तर अशा प्रकारे तुम्हाला जे मी म्हटलं होतं समुद्राच्या आतमध्ये हे मंदिर आहे, हे मंदिर आहे आशापुरी Edvan सफाळा येथील. तर आता आपण येऊन पोचलेलो आहे. तर हे आहे इथे मंदिर समोर स्वयंभू, आणि ते समोर दिसत आहे तुम्हाला, थोडं झूम इन करून दाखवते, ते आहे महादेवाचं मंदिर. तर या महादेवाच्या मंदिरामध्ये आपण थोड्याच वेळात जाणार आहोत, पण आधी आपण एक्सप्लोअर करूया हे आशापुरीचं मंदिर. बरोबर, चला चला. हे इथे जे मंदिर तुम्हाला मी बोलली ते आहे स्वयंभू शिव मंदिर आणि आशापुरी मंदिर Edvan. चला चला, आशापुरी देवस्थान Edvan आपले सहर्ष स्वागत करीत आहेत.
आशापुरी देवीचं वाहन आहे घोडा. तर पूर्वीच्या काळात या घोड्यावर बसून ती गावामध्ये फेरफटका मारायची.
हो हो, ओटी घ्यायची ना, तर बोलले ना इथे. चला ओटी घेऊया. एकदम शांत वाटतंय या मंदिरात. आपण आलेलो आहोत. थोड्या पायऱ्या चढून मग आपण जाणार आहोत पुढे. चला, आपण श्रीकृष्णाच्या मंदिरात आलेलो आहोत. हे श्रीकृष्णाचं मंदिर आणि गाय आहे, गाईचं वासरू. आपण इथून पुढे टॉपला पण जाण्याचा प्रयत्न तर करणारच आहोत. इथून हा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान वाटतोय.
बघा, समुद्रात एक छोटासा डोंगर आहे आणि या डोंगरावर ही देवी स्वयंभू अशी वसलेली आहे. हा व्ह्यू बघा. आणि ते राहिलं तिथे महादेवाचं मंदिर. चला, थोड्याशाच पायऱ्या चढून आता आपण पोचलेलो आहोत मंदिरात. इथे जाण्यासाठी छोटीशी गुफा आहे. आणि इथे एक किंवा दोन जणच आतमध्ये जाऊ शकतात अशी जागा आहे. त्याआधी हे बघा, हे असं पायऱ्याने चढून आलं की मंदिर आहे आणि हे थोडंसं सभा मंडप सारखं आहे. तर आधी आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर इथे आतमध्ये जागा कमी असल्यामुळे काही सूचना लिहिलेली आहे, ती वाचा आणि मग तुम्ही आतमध्ये जा. शांतपणे देवाची पूजा व्यवस्थित करता येते.
मस्त वाटलं उलट आमच्या हातून.
है ना?
आता नुसता गोंधळ.
आणि गडबड गोंधळमध्ये पूजा पण करू नये. शांतपणे पूजा केली की छान वाटतं जरा. कुठे लावायला हे?
कुठे लावतात तिथे? दुकानात लावतात.
ही उजव्या साईडला आहे ती डहाणूची महालक्ष्मी आहे आणि ही देवी
ती पण
आशापुरी आहे, मूर्ती स्वरूपात आहे आणि ही स्वयंभू मूर्ती आहे जी मध्ये आहे ती. ओके. येण्यासाठी थोडी आखूड जागा आहे. जीवदानी आई सुद्धा इथे आलेली होती, तर तिची ही मूर्ती आहे. इथून जाण्यासाठी अजूनच खूप आखूड रस्ता आहे, पण जेवढे भक्त येतात ते या गुहेमध्ये कितीही जाड असले तरी आरामात शिरतात, देवीचं दर्शन घेऊन या वाटेने बाहेर पडतात. आपण आलो या वाटेने आणि आता आपण या वाटेने बाहेर पडणार आहोत. मला दाखवते कसं जायचंय. हे असं रांगत जावं लागतं इथून. आणि इथून असं बाहेर पडायचं असतं. अशा प्रकारे मी आता बाहेर पडलेली आहे. आता ह्या कशा येतात ते तुम्हाला दाखवते. या बघ, हे आता इथून बाहेर येत आहेत दोघी जणी. हा ये. कसं वाटलं संध्या तुला?
खूप छान आहे. इथे येऊन मन शांत झालं. हा, इथे येऊन मन शांत झालं. तुम्ही एकदा इकडे येऊन पहा, खूप छान वाटतं इकडे, मन हलकं होतं. आई स्वयंभू आहे, आपलं सर्व इच्छा मनातलं पूर्ण करणार आहे.
आपण या मार्गाने गेलो होतो इथे वर चढून, आणि इथून या मार्गाने आता आपण बाहेर पडतोय. हा एक मार्ग जातो डोंगराकडे, विचारूया कुठला मार्ग जातो तो. मंदिरातून इथून दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण आशापुरी मंदिराच्या बाजूलाच असलेल्या बारोडकरीन माता देवी या मंदिरात जातो.
तर इथे आल्यावर हे नाही दाखवलं तर काय दाखवलं तुम्हाला? हा व्ह्यू बघा. Look at the view.
चारही बाजूने समुद्राने वेढलेला हा डोंगर आहे आणि या डोंगरावर हे आशापुरीचं मंदिर आहे. किती सुंदर आहे पहा.
इथून आपण आलो देवीची पावलांचं दर्शन घेऊन आणि आता देवीच्या मंदिराकडे जाऊया. येताना जरा सावकाशीने या, थोडी निसरडी वाट आहे, नाहीतर तिथे ज्या पायऱ्या दिसत आहेत तिथे उभं राहून सुद्धा तुम्हाला जर फोटोशूट वगैरे करायचं असेल तर करू शकता. जास्त रिस्क घेऊन इथपर्यंत येऊ नका. जर तुम्ही चढू शकत असाल तर इथपर्यंत या, पण खूप सावधानगिरीने या, जास्त पुढे वगैरे जाऊ नका, की इथून काही सपोर्ट वगैरे नाही आहे.
ज्या रस्त्याने आपण आलो तो हा रस्ता दिसत आहे समोर. या रस्त्याने आपण आलो, हे खालती दिसतंय ते आशापुरीचं मंदिर आहे. आणि इथून हा व्ह्यू बघा असा खूप शांत वाटतं, पण जास्त पुढे जाऊ नका कारण की इथून घसरण आहे आणि काही सपोर्ट नाही आहे. ते इथे येताना तेवढी काळजी बाळगा आणि व्ह्यूचा आनंद घ्या.
ठहरे ठहरे ये सुहानी सी डगर जरा देखन रे चल रे कौन चला.
अगं मला या देवीबद्दल थोडी माहिती सांगा आणि इथे जत्रा वगैरे कधी भरते याबद्दल पण सांगा.
गुराखी गाय चरताना इथे दरदिवशी येतात, त्यांना आईने दृष्टांत दिला आणि सांगितलं की आई की मी तुला धन देतो, पण मी धन देतो पण तू ते पोतं देतो, ते पोतं तू इथे उघडू नको, तू घरी गेल्यानंतर उघड. त्याने काय केलं, त्याच्या मनात काय शंका आली ती त्यांना काय माहीत, ते त्याने ते उघडून पाहिलं तर काय त्याच्यात कोळसे आहे. ते कोळसे आपण नेऊन काय करणार, त्याने ते इथेच टाकले दुसरे आणि तो आपल्या वाटेला टाकत टाकत घरी गेला. घरी गेल्यावर आपण आता हा रस्ता बघतो, हा रस्ता नागोडे आहे. कारण काय, आपल्याला असं वाटतं की हा वेळा रस्ता सरळ घ्यायचा तो वाकडा कशाला घेतला आहे, पण तो ज्या मार्गाने गेला त्या रस्त्यानेच तो बांधला गेला रस्ता. आणि घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोजवळ सांगतो की आईने मला असं असं दिलेलं आहे. बोलतो कशामध्ये दिलं आहे, तर त्यांनी पोतं तिच्याजवळ दिलं आहे आणि सांगितलं की हे याच्यात दिलेलं मला. तिने तो पोतं हातात घेतला आणि झटकता कुठे त्याला 5-6 अडकलेले होते. तर बघतो तो सोनं सोनं, तर तो कपाळावर हात मारून बघतो तर अरे हा सोनं आहे सांगतो. परत येऊन बघतो तर काय सर्व दगड. आपण या आता पायरीवरून जात असताना तिथे आपण बघतात खाली ते पांढरे शुभ्र दगड दिसतात, तो आईचा धन आहे. आणि आई रोज घोड्यावर बसून रोज आमच्या गावात फेरफटका मारायची आणि जाऊन परत आपल्या जागेवर येऊन राहायची.
असे म्हणजे बरेच दृष्टांत लोकांनी बघितलं. आईला म्हणजे आईने दर्शनच दिलं. आणि जर आपल्याकडे लग्नकार्य जर असलं तर आईला आपण सांगितलं की आई मला तुझी दागिने घालायला दे, तर ती आई आपल्याला दागिनेसुद्धा सुपर द्यायची. पण लोकांनी जरा गद्दारी केली, त्याच्यामुळे आईने जाणं बंद केलं, देणं बंद केलं आणि रस्त्यावर आता घाणसुद्धा करायला लागली. त्यामुळे आई जात नाही, गेली तरी गेटपर्यंत म्हणजे जाऊ शकतो, परत काही येऊ शकत नाही. कारण आईने बरेच म्हणजे आपल्याकडे म्हणजे इकडे आई त्या ठिकाणी येतात आणि आईला काय काय म्हणजे नवस बोलतात, पण ते यशस्वी ठरतो. आणि जो काय आपण बोललेलं आहे ते आईच्या चरणी आलेल्या कोणत्याही माणसाला ती निराशा म्हणून सोडत नाही, आशा करून सोडतात. जर ती हनुमान जयंती दिवशी म्हणजे पौर्णिमेला यात्रा असते, रामनवमी गेल्यानंतर 5-6 दिवसाला यात्रा येते. आणि यात्रेचे म्हणजे काय दृष्टांत की इथे भंडारा वगैरे असतो आणि रात्री कार्यक्रमसुद्धा असतो. पुष्कळ लोक यात्रेकरी इथे प्रसादाचा लाभ घेतात आणि हे करतात.
चला आता आशापुरी मंदिरातून आपण जाऊया दुसऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये. ह्याकडे ऊसाचा रस आहे, तिथे ऊसाचा रस पिऊन आता आपण जाऊया पुढच्या महादेवाच्या मंदिराकडे.
चला लवकर करा, गाडी आली.
आता आपण म्हणत होतो मगापासून ज्या शिवमंदिराला भेट द्यायची आहे ते हेच ते शिवमंदिर, जे स्वयंभू शिवमंदिर आहे. तर हे बघा, इथे बंदर आहे एडवनचं आणि ह्या साईडला हे दिसतं आहे ते आहे शिवमंदिर. तर हे नूतनीकरण केलेलं आहे या शिवमंदिराचं आणि त्याच्या बाजूला आहे ती ॲक्च्युअल स्वयंभू मूर्ती आहे. आणि ही जी या मंदिरात नवीन बनवलेलं मंदिर आहे, ज्याचं नूतनीकरण केलेलं आहे, त्या मंदिरात राजस्थानमधून आलेली शिवपिंड आहे. तर चला आधी या मंदिराचं दर्शन घेऊया. आणि इथून थोडं झूम इन केल्यावर तर दिसत असेल तुम्हाला ते आशापुरीचं मंदिर. तिथून आपण आता इथे आलेलो आहोत आणि आता या नवीन बनवलेल्या शिवमंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. हे स्वयंभू शिवमंदिर आहे जे आत्ताच नूतनीकरण केलेलं आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया.
या मंदिरातील सर्व मूर्त्या आणि शिवपिंड ही राजस्थानवरून मागवण्यात आलेल्या आहेत आणि जी ओरिजिनल स्वयंभू शिवपिंड आहे त्या मंदिरात आपण थोड्याच वेळात जाणार आहोत.
तर आता चला, जे जुनं स्वयंभू मंदिर आहे तिथे जाऊया. हे जे मंदिर आहे याची पुनश्च बांधणी करण्यात आलेली आहे आणि हे खरंच जुनं मंदिर आहे.
तर मंडळी, चला आता निरोप घेण्याची वेळ आली आहे. तर तुम्हाला आजचे हे दोन मंदिराचे व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा आणि तुमच्या मित्र परिवारांमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करा. जर ह्या मंदिराला तुम्ही अजूनपर्यंत भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद.